इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद बुद्रुक इथं सालाबादाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भव्य अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता येथील भक्तराज जटायू भजनी मंडळ व ग्रामस्थांनी गावातून नगर प्रदक्षिणा करत करण्यात आली. गावातील मुख्य हनुमान मंदिरासमोरून दिंडीची सुरुवात करण्यात आली होती. टाळ मृदुंगाच्या तालावर जय जय रामकृष्ण हरी नामाच्या जयघोषात अवघ टाकेद ग्रामस्थ तल्लीन झाले होते. फुगडी खेळत तर कोणी हरिनामाच्या गजरात तल्लीन होऊन टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका देत होते. महिलांनी रस्त्यावर प्रत्येक दारासमोर रांगोळी काढत ठिकठिकाणी या दिंडीचं स्वागत करत पालखीची आरती करण्यात आली. या दिंडीत महिलांनी आपल्या डोक्यावर ज्ञानेश्वरी पारायण, तुळशी वृंदावन घेत सहभागी झाल्या होत्या. तर गावातील तरुण मंडळी, बाळगोपाळ यांच्यासह भाविक, वारकरी, ग्रामस्थ सामील होते. गाव प्रदक्षिणा पूर्ण होताच मारुती मंदिर चौकात या सप्ताहाच्या मुख्य ठिकाणी आल्यानंतर चौकात दरवर्षीप्रमाणे मोठं रिंगण तयार करण्यात आलं. रिंगणात भवरा, फुगडी असे इत्यादी मनोरंजक खेळ खेळत टाकेद येथील महिलांची वेशभूषा परिधान करून गावातील तरुणांनी आईचा जोगवा मागेन हे मनोरंजक हास्यमय भारूड सादर केलं. त्यानंतर सत्वर पावग मला भवानी आई, खेळू फुगडीबाई, खेळू भवराबाई, नवरा नको ग बाई ही अशी भारूडच झाली. तसंच टाळ मृदुंगाच्या तालावर हा दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. दिंडी भारूड कार्यक्रमानंतर दहीहंडीचा कार्यक्रम झाला. यानंतर या भव्य अखंड हरिनाम सप्ताहाची महाप्रसाद महापंक्तीचा यावर्षीचा मान कैलासवासी तुकाराम नारायण धादवड, कैलासवासी सीताबाई तुकाराम धादवड यांच्या स्मरणार्थ श्री चंद्रकांत तुकाराम धादवड, ज्ञानेश्वर तुकाराम धादवड, युवराज तुकाराम धादवड यांच्याकडे होता. अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्याप्रसंगी टाकेद बुद्रुक यासह टाकेद खुर्द, बांबळेवाडी, घोडेवाडी, शिरेवाडी, सोनोशी, मायदारा, धानोशी, अडसरे बुद्रुक, अडसरे खुर्द, भरवीर बुद्रुकसह परिसरातील विविध गावं, वाड्या, वस्त्यांमधून भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी ज्या ज्या ग्रामस्थांनी या सप्ताहासाठी मेहनत घेतली त्या ग्रामस्थांचं टाकेद गावचे सरपंच ताराबाई रतन बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी यांच्या हस्ते श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. Shahbaz Shaikh, news seven Marathi, Taked.